शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
सुधाकर बडगुजर यांनी प्रभागात केलेली विकास कामे जनतेसमोर असल्याने प्रभागाच्या बहुतांशी भागात सुधाकर बडगुजर यांच्या प्रचाराला मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे. प्रभाग क्रमांक पंचवीस हा सुजलाम सुफलाम करताना येणाऱ्या काळात प्रलंबित विकास कामे मार्गी लागावी यासाठी सुधाकर बडगुजर यांनी साधना पवन मटाले, प्रकाश मामा अमृतकर आणि भाग्यश्री राकेश ढोमसे या उमेदवारांना सोबत घेऊन निवडणूक लढवत आहेत. प्रभागात कोट्यवधी रुपयांची विकास कामे करताना केवळ प्रत्येक घटकातला समाज हा डोळ्यासमोर ठेवून केलेला विकास जनतेसमोर मांडताना सुधाकर बडगुजर आणि त्यांचे पॅनल हे कमळ चिन्हासमोरील बटन दाबण्याचे आवाहन मतदारांना करत आहेत.
मतदारांचे खरोखर मी आभार मानेल. अं, खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, केलेल्या कार्याची पावती मिळते. गेली अठरा वर्ष प्रभागाची सेवा केलेली असल्यामुळे नागरिक समाधानी आहेत आणि त्याच उत्साहाने मतदान करण्यासाठी सज्ज आहेत. प्रभाग पंचवीस मधनं मी असेल, अमृतकर मामा असतील, साधना मटाले असेल, भाग्यश्री भाग्यश्रीताई ढोमसे असतील, या चारींना निवडून देण्यासाठी मतदारांना आवाहन करतोय आणि मतदार त्या पद्धतीने रिस्पॉन्स करतायत. मला असं वाटतं चारही उमेदवार आमचे प्रचंड बहुमताने विजयी होतील.
खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. भाऊंचं काम बोलतंय, बाकी काही नाही. खूप सुंदर आहे. व- अं, प्रत्येक आम्ही घरापर्यंत पोहोचतोय आणि आम्हाला सर्व सांगताय की भाऊ भाऊंनी जसं अं, त्यांच्या वार्डामध्ये म्हणजे पवन नगर, आपलं रायगड चौक, अं, तिकडे काम, पाटील नगर तिथे काम केले, तसं आम्हाला पाहिजे आणि नक्कीच भाऊ आम्ही मिळून सगळे कामं करणार आहे.
मागील पाच वर्षामध्ये सुरक्षेचा प्रश्न म्हणून आम्ही या भागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे. रस्तेही बऱ्यापैकी कॉन्क्रीट झालेले आहे. कोविडच्या काळामध्ये युपीसी सेंटर, आरोग्य सेंटरचीही उभारणी झालेली आहे. अ, नागरिकांना लसीकरणाचाही खूप फायदा झालेला आहे त्याच्यातून. आणि रोज लसी रोज आमचं जे सेंटर आहे, आरोग्य केंद्र, त्या ठिकाणी बऱ्यापैकी नागरिकांची गर्दी असती, त्यांना मोफत सुविधा मिळते. त्यामुळे नागरिक अ, नक्कीच भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमचा पॅनल प्रचंड बहुमताने निवडून देतील. आम्ही जरी दोन पुरस्कृत असलो तरीही आम्ही कमळ ह्या निशाणीला धरूनच चालणारे आहे. बरेच वर्ष झाले बीजेपी मध्येच आम्ही काम केलेलं आहे. अ, माझी निशाणी कब्बशी असली तरी कब्बशी म्हणजेच कमळ, कमळ म्हणजे विकास, विकास म्हणजे नरेंद्र मोदीजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले लाडके गिरीशजी महाजन.
आमचा भारतीय जनता पार्टीचा पॅनल, दोन अधिकृत उमेदवार आणि दोन पुरस्कृत उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे जे आम्ही चारी एकाच पॅनलने एकाच बरोबर प्रचार फेरी करतोय. पब्लिकचा फुल रिस्पॉन्स आहे, आम्हाला सर्वकडनं चांगल्यापैकी प्रतिसाद मिळतोय. सर्वजण म्हणतात की तुमचा विजय निश्चितच आहे, तर त्याच्यात काही शंका नाही. तसेच मी प्रभाग पंचवीस गट ड मधून उमेदवारी करत आहे. माझी निशाणी सिलेंडर आहे. तसेच प्र- प्रभाग पंचवीस मधून अ गटात भाऊंची निशाणी कमळ आहे, ब गटातनं साधनाताईंची निशाणी कमळ आहे आणि क गटातनं भाग्यश्रीताईंची निशाणी कपबशी आहे. तरी या चारही निशाणींवर पंधरा येत्या पंधरा तारखेला आपण चारही निशाणी बटन दाबून आपण सर्वांना विजय करावे असे मी आपल्याला नम्र विनंती करतो.
प्रभाग पंचवीस मधील भाजपा आणि पुरस्कृत उमेदवार यांनी मटाले नगर, कोकण भवन, अभियंता नगर, कामटवाडे गाव परिसर आदी भागात मतदारांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंचवीस मधून माजी सभागृह नेते सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली स्वतः सुधाकर बडगुजर, साधना पवन मटाले या कमळ निशाणी घेऊन, तर प्रकाश मामा अमृतकर आणि भाग्यश्री राकेश डोमसे या पुरस्कृत उमेदवार असल्याने अनुक्रमे गॅस सिलेंडर आणि कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.